श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्याला एक विशिष्ट नावाने संबोधले जाते, त्यांचे काही खास महत्त्व असते. तसेच श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी बेलपोळा सण देखील साजरा केला जातो. या अमावस्येला दर्श अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर या वर्षी श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार आहे आणि त्याचबरोबर या अमावस्येला सोमवती अमावस्या सुद्धा म्हटलं गेलं आहे, कारण या वर्षी ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या सुद्धा म्हटलं गेलं आहे. ही अमावस्या दोन सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होऊन ते तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार सोमवार दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या जे आहे ते साजरी केली जाईल. तर यामुळेच आपल्याला सोमवारचा पूर्ण दिवस जो आहे तो अमावस्या या दिवशी असणार आहे. तर जे काही आपल्याला उपाय करायचे आहे, त्याचबरोबर पिठोरी अमावस्येची आपल्याला पूजा जी आहे ते सोमवारच्याच दिवशी करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला श्रावणी सोमवारची सुद्धा याच दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. तर असे दोन शुभ संयोग जे आहे ते या दिवशी जुळून आल्यामुळे या दिवसाचं अत्यंत महत्त्व जे आहे ते वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची पूजा सुद्धा करायची आहे आणि पिठोरी अमावस्या सुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. त्याचबरोबर आता पिठोरी अमावस्येचा व्रत जो आहे तो प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, वंशवृद्धीसाठी आवर्जून करायचा असतो. या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत असल्यामुळे हे दोघं व्रत आपल्याला करता येतील. तर हा व्रत आता कोणी करावं, कशासाठी करावं, त्याचबरोबर पिठोरी अमावस्येचा व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पिठोरीचं व्रत जे आहे ते महिलांनी करायचं असतं, म्हणजे पिठोरीचं व्रत प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी करायचं असतं. अशा प्रकारे महिलांनी आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, वंशवृद्धीसाठी, त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावं, त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्या शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा उपवास करायचा असतो. यामध्येच आता बऱ्याच महिलांच्या बाबतीत असं होतं की गरोदरपणामध्येच नऊ महिने पूर्ण होत नाही, मध्येच एखाद्या महिन्यामध्ये बाळ जे आहे ते मृत पावले अशा घटना घडतात.
म्हणजेच बाळ जे आहे ते मृत पावतं किंवा मग अबोर्शन करावं लागतं. ज्यांना मूलबाळ होत नाही अशा महिलांनी पिठोरीचे व्रत आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला मुलं बाळ आहे त्यांनी सुद्धा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करायचं असतं. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत कशासाठी करायचं, तर ज्या महिलांना मूलबाळ नाही तर त्यामागे मुलगी असो किंवा मुलगा असो, आईने आपल्या मुलाबाळांसाठी त्यांच्या संरक्षणासाठी, त्याचबरोबर आपली मुलंबाळं दीर्घायुष्य व्हावी यासाठी आणि ज्या महिलांची मुलंबाळं मोठी झाली आहे पण ते काही वाईट संगतीला लागले आहे किंवा वाईट व्यसन लागलं आहे तरी सुद्धा तुम्ही ते व्यसन सुटून जावं आणि त्यांना चांगलं आयुष्य जगावं यासाठी आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा व्रत करायचा असतो. आता या व्रताची पूजा कशी करायची आहे, साहित्य काय लागणार आहे, तर बघा हळदी कुंकू, अक्षता, फुलं, त्याचबरोबर गव्हाचं पीठ तुम्हाला लागणार आहे, पानं, फुलं, आघाडा, दुर्वा, त्याचबरोबर पुरणपोळी किंवा खिरीचा नैवेद्य आपल्याला करायचा असतो. आपण जिथे कुठेही पूजा करणार तिथे आपल्याला स्वच्छ पुसून एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावर ते आपल्याला तांदळाची रास ठेवून त्यावर तुम्हाला चौसष्ट योगिनी यांचा आव्हान देऊन त्यांच्या पीठाच्या मूर्ती तयार करायची आहे. आता ज्यांना कोणाला ह्या मूर्ती तयार करणं शक्य होणार नाही त्यांनी चौसष्ट योगिनीचा जो कागद सुद्धा मिळत असतो बाजारामध्ये तो आणून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये जसा ज्योतीचा आपण कागद आणला होता त्याच पद्धतीने चौसष्ट योगिनी देवींचा कागद आहे तो मिळत असतो, तो सुद्धा तुम्ही आणून त्याची पूजा करायची आहे. या तांदळावरती तुम्हाला तो कागद ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही जिथे कुठे ज्योतीची पूजाचं कागद चिटकवला असेल त्या बाजूलाच तुम्हाला हा कागद चिटकवायचा आहे आणि त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. देवीला हळद कुंकू लावून अक्षदा व्हायची आहे, फुलं, आघाड्याची माळ, दुर्वाची माळ आणि त्याचबरोबर कापसाची माळ सुद्धा आपल्याला वाहून पंचोपचारे पूजा करायची आहे. यानंतर देवी समोर तुम्हाला वाळूचे आठ छोटे छोटे डोंगर बनवायचे आहे किंवा मग वाळूच्या छोट्या छोट्या आठ राशी घालून घ्यायच्या आहे आणि राशी पुढे तुम्हाला एक काकडीचं पान ठेवायचं आहे. तुम्हाला काकडीचे पान जर मिळाले नाही तर तुम्ही कोणत्याही वेलीचं पान तुम्ही घेऊ शकतात. आपण वंशवेल असं म्हणतो, मग ही जी वेल आहे ते वाढत जावी म्हणून एखाद्या वेलीचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि या वेलीच्या पानावर ते तुम्ही काकडीचं वेलीचं पान घेतलं तर त्यावर तुम्हाला काकडीचे खाप ठेवायचे आहे. आठ छोट्या छोट्या पुरणपोळ्या घ्यायच्या आहे आणि त्यानंतर हे सुद्धा त्या वेलीच्या पान तुम्ही जे आणलं असेल त्यावर तुम्हाला ठेवायचं आहे. जर वेलीचं पान नसतील तर तुम्ही केळीच्या पानावर सुद्धा पुरणपोळी ठेवू शकतात किंवा एखाद्या ताटामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल.
त्यानंतर तुम्हाला पिठोरी अमावस्याची कथा ऐकायची आहे, गणपतीची आरती सुद्धा त्या दिवशी करायची आहे, भगवान शंकरांची आरती करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे. चौसष्ट योगिनी देवींना आपल्याला आपल्या मुलाबाळांचं रक्षण व्हावं, त्यांच्यामध्ये त्यांचे गुण यावे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जे काही तुमची अडचण असेल, तुमचे मुलं बाळं काही अभ्यास करत नसतील, काही प्रगती त्यांची होत नसेल तर ते सुद्धा तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. तर या दिवशी पिठाने मूर्ती तयार केल्या जातात म्हणून याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी नैवेद्यामध्ये मुंगाचे किंवा उडदाचे वडे तयार करून नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी भजी वडे, खीर, पुरणपोळी असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्याचबरोबर या दिवशी बैलांची पूजा सुद्धा करून हा सण सुद्धा, बैलपोळा सुद्धा सण साजरा केला जातो. मातीच्या मूर्ती बैलांच्या आणून त्यांची पूजा करायची असते किंवा आपल्या घरी जर शेतकरी असतील तर त्यांच्या घरी बैलांना जेवू घालतात आणि पूजा करतात. तर अशा प्रकारे हे व्रत प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी करायचं आहे. आपले मुलं चांगलं वळणावर लागावं, आयुष्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा उपवास करायचा आहे. तर या व्रताची उत्तर पूजा कधी करायची तर बघा, याची उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी करायची आहे. जो आपण कागद चौसष्ट योगिनीचा कागद जो आणला होता त्याची पूजा जी आपण केली होती ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जे फुलं आघाड्याचं माळ किंवा मग तुम्ही दुर्वाची माळ जे आपण म फुलं वगैरे आहे ते निर्माल्यात आपल्याला टाकायचे आहे. तर अशा प्रकारे आपण पिठोरी अमावस्याच्या दिवशी ही पूजा जी आहे ते आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तो कागद जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक आईने पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलाबाळांसाठी हा व्रत सुद्धा करायचा आहे आणि पूजा सुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.